मूर्तिजापूर तालुक्यातील माना पोलीस स्टेशनच्या हद्दीत राष्ट्रीय महामार्गावरील कुलू कुरुम नजीक नायरा पेट्रोल पंपासमोर भरधाव कारने रस्त्यात उभ्या असलेल्या ट्रॅक्टरला झालेल्या भीषण अपघातात पती पत्नी ठार तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना सोळा मार्च रोजी दुपारी साडेतीन वाजेदरम्यान घडली. जळगाव येथील पती पत्नी अमरावती येथून काम आटोपून परतीच्या मार्गावर असताना मार्गावरील मधोमध असलेल्या झाडांना पाणी देणारा टँकर उभा होता. या ट्रॅक्टरला कार क्रमांक एम एच एकोणवीस बी जे एकोणचाळीस एक्क्याऐंशी या वाहनाने जबर धडक दिल्याने अपघातात कारमधील कल्पना पराग लिमये वय छप्पन्न वर्षे यांना डोक्याला गंभीर दुखापत होऊन डावा पाय मोडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्याचसोबत ट्रॅक्टर चालक सुनील ठाकरे वय अठ्ठेचाळीस वर्ष राहणार धामोरी बुद्रुक याचा सुद्धा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. तर मृतक महिलेचे पती पराग लिमये वय सत्तावन्न वर्ष राहणार प्लॉट नंबर सोळा कोणाली बंगलो रिंग रोडच्या मागे जळगाव यांना डोक्यावर तसेच पायाला गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असल्याचे वृत्त आहे. या अपघाताची माहिती मिळताच ठाणेदार सूरज सुरोशे यांनी उपनिरीक्षक गणेश महाजन, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वानखडे, पोलीस कॉन्स्टेबल आकाश काळे व इतर सहकाऱ्यांना घटनास्थळी रवाना केले. पोलिसांनी विस्कळलेली वाहतूक व्यवस्था सुरळीत करून मृतक महिलेच्या प्रेताचा पंचनामा करून उत्तरीय तपासणीसाठी रवाना केले आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.